नंबर 3ची वैशिष्ट्य काय आहे?
ज्यांची जन्मतारीख 3, 12, 21 आणि 30 येते त्यांचा मुलांक झाला नंबर 3.
ओके.
आता हा नंबर 3 जो आहे तो देवगुरूचा नंबर आहे. यांना गुरुग्रह लीड करतो.
अच्छा. ओके.
गुरुग्रह जर बघितला तर या सोलार सिस्टम मधला सगळ्यात मोठा ग्रह कुठला आहे?
गुरु.
गुरु आहे, बरोबर आहे. गुरु आपले कसे असतात? संयम असतो, नॉलेजेबल असतात.
हं.
ज्यांचा मुलांक 3 आहे ह्या व्यक्तींना खूप नॉलेजेबल असतात. ह्यांना ज्ञान गोळा करायला खूप आवडतं.
ओके.
म्हणजे असं नाही की ते त्यांच्याच फील्डचं ज्ञान गोळा करतायत, ते प्रत्येक फील्डमधलं थोडं थोडं ज्ञान घेत फिरतात.
अच्छा.
आणि कधी कधी काय होतं ना, ह्या ज्ञानाचा ना ते योग्य वापर मग करत नाहीत, कारण की खूप सारं ज्ञान झालेलं असतं त्यांच्याकडे, किंवा खूप ग्रुपमध्ये वगैरे ते गेले तर त्यांना ज्ञान असलेल्याचा कधी कधी घमंड पण येतो की माझ्याकडे खूप नॉलेज आहे.
अच्छा. हां. अच्छा.
पण हे मित्र खूप चांगले असतात.
3 नंबरवर.
ज्यांची जन्मतारीख 3, 12, 21 आणि 30 आहे, असा एकतरी मित्र आपल्याजवळ असावा, कारण की तो शेवटपर्यंत जे साथ सोडत नाही.
ओके.
एकतरी अशा लोकांची मैत्री होणं खूप कमी असतं आणि झाली तर ते शेवटपर्यंत टिकते.